नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजीनुसार तुमचं शरीर कोणासोबतही असलं तरी तुमचं मन ज्याच्यासोबत आहे तुम्ही त्याच्यासोबत असता आणि तोच तुमचा खरा साथी असतो. एका आईचं काम पत्नी करू शकते, पण एका पत्नीचं काम आई कधीच करू शकत नाही. म्हणून पुरुषाने नेहमी पत्नीचा किंवा प्रत्येक स्त्रीचा सन्मान करावा. एक धोकेबाज प्रत्येक ठिकाणी करून येऊन स्वतःला हिरोईन समजते, पण खरं तर ती एक ढोलक आहे ज्याला प्रत्येक जण वाजवत असतो. अशी स्त्री पाया पडण्यालायक असते जी पैशापेक्षा जास्त पतीचा वेळ आणि प्रेम याची जास्तीत जास्त अपेक्षा करते. त्या स्त्रीचं प्रेम नेहमी खरं असतं, जिच्यावर जास्तीत जास्त जबाबदारी असते. चाळीस वय पार केल्यानंतर स्त्रीचं सौंदर्य खुलते आणि पुरुषाची आस चार पटीने वाढते. स्त्रीला त्या पुरुषाची जास्त आठवण येते ज्यानं तिची प्रत्येक स्वप्न पूर्ण केली आहेत आणि तिची काळजी घेतली आहे. जेव्हा एखादा पुरुष एखाद्या स्त्रीविषयी जेवढा अधिक विचार करतो तेवढं जास्त आठवण काढतो, अनावधानाने तिच्याजवळ संकेत पाठवत असतो आणि स्त्री त्या त्याच्या आठवणीत घायाळ होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही असा सपोर्ट करताय यामुळे तुमचे मनापासून मनपूर्वक आभार आणि असाच सपोर्ट करत राहा.